माझ्या सर्व प्रेमळताईंचं नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि आता जेवणं वगैरे झालेले आहे. किचन कट्टा आवरून झालेला आहे, भांडी वगैरे घासलेले आहे आणि किचनमधलं सगळं आवरलेलं आहे. तर मी जेव्हा स्वयंपाक करत होते ना तेव्हा मुलांनी इकडं बराचसा पसारा करून ठेवलेला आहे हॉल हॉलमध्ये. तर त्यांचे देवांशची ना मी बॅग चेक करत आहे. तर कधी कधी काय होतं, मुलांना एखादं खेळणं बॅगमध्ये टाकून स्कूलमध्ये घेऊन जातात. आय देवांशनं एक दोन वेळा असंच केलं होतं. त्यामुळं रात्री झोपण्यापूर्वी ना दोघांचीही मी बॅग चेक करते, आयुषचीही बॅग चेक करते की होमवर्क कंप्लीट आहे की नाही, कारण त्याचं तरी व्हॉट्सअपला मेसेजेस येतात, त्यामुळं कंप्लीट असतो त्याचा होमवर्क. म्हणजे ज्यांचा होमवर्क कंप्लीट नाही ना त्या विद्यार्थ्यांचे ना लिस्टमध्ये नाव येतं. याचं कधीही लिस्टमध्ये नाव आलेलं नाही आहे, याचा होमवर्क कंप्लीट असतो, पण तरीही सुद्धा मी चेक करत असते, दे दोघांचीही बॅग चेक करत असते. तर रात्रीचं हे जे माझं रुटीन आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि रात्रीचं रुटीन मी तुमच्याबरोबर का शेअर करते हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर बघा, आता हे जे मेटलची भांडी आहेत ना, तांब्या, वाट्या आणि ताटं, बरेच दिवस झालं ना वरच पडून आहेत इकडं तिकडं आणि जास्त वेळ ती वर जर राहिलीत ना तर काळी पडतात. त्यामुळे व्यवस्थित पॅक करून मी ती एका खणामध्ये ठेवून दिलेली आहे. सगळी खेळणी अस्ताव्यस्त पडलेली होती हॉलमध्ये, क्रेयॉन, केच पेन वगैरे सगळं हे असं अस्ताव्यस्त पडलं होतं. आणि सकाळी एखादं जर काम आपल्याला करायचं असेल किंवा लवकर उठून एखादी रेसिपी करायची असेल, ज्या दिवशी पूजा अर्चेचा दिवस असतो, म्हणजे आता उद्या संकष्ट चतुर्थी आहे तर पूजा करायची आहे मला, मग देवपूजेला बराचसा वेळ जातो, लवकर उठूनही काही कामं होत नाही. अशा वेळेला ना रात्रीचं माझं हे रुटीन जे आहे ते असं असतं. आता आयुषचे पप्पा आलेले आहेत आणि मला ओरडत आहेत की रात्र झालेली आहे, तू काय करत बसतेस, रात्रीचं का आवरत बसतेस, आता स्वयंपाक झालेला आहे, किचन कट्टा आवरून झालेला आहे, आता दमली असशील, आता राहू दे, सकाळी कर. पण तसं नसतं ताईंनो, कसं आहे, दमलं असलो तरीसुद्धा पुढचं जे काम आहे आपलं तर ते आपल्याला व्यवस्थित आपलं टायमिंगवर व्हावं, धावपळ होऊ नये यासाठी ची ही पूर्वतयारी जी असते ना, तर माझं हे जे रुटीन आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करते की मी अशी अशी सगळी जी तयारी आहे, स्वच्छता आहे ती करून ठेवते. आता काय केलेलं आहे, खेळणी वगैरे सगळी जागा व्यवस्थित ठेवलेली आहे, सोफ्याचं आणि टी व्ही काउंटर जे आहे त्याचं व्यवस्थित डस्टिंग केलेलं आहे, पुसून वगैरे घेतलेले आहेत. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या ना मला सगळ्या वस्तू ज्या आहेत, सोफे म्हणा किंवा सगळं असं मला फ्रेश दिसणार आहे.
आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझं जे काम असतं ना रुटीन, ते हेच असतं की स्वच्छतेचं. मग स्वच्छतेचा जो एक पार्ट आहे ना तो आवरल्यानंतर मला पुढची सकाळची जी कामं आहेत ना ती सोपी जातात. तर बघा मला ना सकाळी बटाट्याचे वेफर्स करायचे आहे. आता काही उन्हाळा नाही आहे, हिवाळाच आहे, पण तरीसुद्धा बटाट्याचे जे वेफर्स आहेत ना ते संपलेले आहेत आणि हिवाळ्यामध्ये बऱ्यापैकी चांगलं ऊन पडतं आणि बटाटेसुद्धा स्वस्त मिळाले आहेत. तर विचार केलेला की बटाट्याचे वेफर्स करूयात. पण ही सगळी कामं झाल्यानंतर ना बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणवतही असेल की मी वाकून चालते. अचानकच माझ्या पोटात इतकं दुखायला लागलं छातीत, कदाचित चमक वगैरे भरली असणार आहे, कारण मी कामंसुद्धा तेवढं फास्ट करत होते. आणि तरीसुद्धा नाही काय नाही होऊन जाईल एक पाच दहा मिनटामध्ये राहील, आराम पडेल असं मला वाटलं. पण नाही, ते वा दुखायचं जास्तच म्हणजे वाढतच चाललं होतं ते दुखणं. आता तुम्हाला मी बटाटे दाखवलेले आहे, पातेलंसुद्धा आणून ठेवलं होतं मी बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी. पण इतकं दुखायला लागलं की रात्रीचं जे रुटीन आहे, मी भाजी चेक करत होती सकाळी काय भाजी करू फ्रीजमध्ये, तर ते जे रुटीन आहे मी ते तसंच ठेवलं आणि पहिलं जाऊन झोपले. आता उठलेले आहे सकाळी, आज आहे सोमवार, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तर बघा आता दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे, आंघोळ झालेली आहे. मी उठल्या उठल्या जेव्हा उपवास किंवा पूजा असं काही करायचं असेल, स्पेशल एखादा दिवस असेल ना, तर लवकर उठते आणि सर्वात आधी आंघोळ करते आणि मगच बाकीची सगळी जी कामं आहेत ते आटपते. तर धुकं भरपूर पसरलेलं आहे, इतकी थंडी आहे, भरपूर अशी थंडी आहे, तरीसुद्धा ना पर्यायच नसतो बघा ताईंनो. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला ना केस धुवावेच लागतात, कारण मग केस धुण्यासाठी स्पेशल असा आपण वेळ काढू शकत नाही. तर आता बघा केस वगैरे धुवून झाल्यानंतर खाली जाणार आहे, सडा रांगोळी करणार आहे. सडा रांगोळी करून झाल्यानंतर देवपूजा वगैरे आणि मग पुढचं जे रुटीन आहे ते पुढं. आता मला जर वेफर्स वगैरे करायचे असते ना तर मला जरा पहाटे उठावं लागलं असतं, म्हणजेच चार साडेचार वाजता. आणि मग ख खरं तर माझी जी रेसिपी आहे, उन्हाळी काम जे आहे ते माझं झालं असतं. तर मी ते कॅन्सल केलं, कारण माझ्या ताकदच नव्हती. बटाट्याचे जे खीस पाडायचा जो असतो तो रात्रीचा पाडून ठेवावा लागतो, मग ते तुरटीच्या पाण्यात भिजत ठेवावे लागतात एक रात्र आणि मग सकाळी उकडून आपल्याला वाळत घालायचे असतात. एवढी सगळी प्रोसेस असते. तर त्यामुळं माझं ती जी रेसिपी आहे ना मी ती केलीच नाही आणि बरं झालं केली नाही की आज ना उठल्या उठल्या बघा आत्ता वाजलेले आहेत साडेसात पावणे आठ वाजले असतील, तरीसुद्धा अजून सूर्यदेवांचं काही दर्शन झालं नव्हतं, सूर्यदेव आलेच नव्हते. मी काय करते, सकाळी सकाळी उठल्यानंतर सडा रांगोळी झाल्यानंतर माझं सूर्यदेवांना जलार्पण आणि मग तुळशीला पाणी घालून पुढची जी कामं आहेत देवपूजा ते असं माझं रुटीन असतं. तर आज ना मला सूर्यदेवांचं काही दर्शन झालं नाही. सूर्यदेवांचं दर्शन झाल्याशिवाय मी सूर्यदेवांना जलार्पण करत नाही. तर विचार केला की आता जेव्हा सूर्यदेव येतील ना तेव्हा सूर्यदेवांना पाणी घालते. आता तुळशीला पाणी घाल घात घातलेलं आहे.
थोडंसं हळदी कुंकाची बोटं मी ना तुळशीच्या कुंडीला लावत असते, म्हणजे अगदी छान देखणी दिसते तुळससुद्धा. दिवसभर कधीही तुळशीकडे लक्ष गेलं ना तर अगदी प्रसन्न वाटतं. आणि बघा अगरबत्ती ओवळून तिथे बाजूला मी स्टँड ठेवलेलं आहे एक छोटं, तर तिथे मी अगरबत्ती खोचत असते. म्हणजे छान असा सुगंध आणि सुवास दरवळतो, मग येणाऱ्या जाणाऱ्या माणसांनासुद्धा छान असा सुगंध येतो. तर त्यामुळं तुळशीला दिवा मी आधी लावत होते, पण तुळस थोडीशी म्हणजे जरा खराब झाली होती दिव्याची वाफ लागून, त्यामुळं आता दिवा मी बंद केलेला आहे लावायचा आणि अगरबत्ती फक्त लावते. तर असं ताईंनो, छान अशी स्माईल देते तुम्हाला आणि दिवसाची सुरुवात करते. तर खूप छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. शुभ सकाळ. तर रात्रीचं सुद्धा रुटीन जे आहे ना मी ते तुमच्याबरोबर शेअर केलं. तर ते शेअर करण्यामागचं ना कारण वेगळं होतं. मला सकाळी उठून ना बटाट्याचे वेफर्स करायचे होते आणि त्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची होती. पण आता अचानक ना माझ्या इथे छातीत दुखायला लागलं होतं रात्री, त्यामुळं मग मी कॅन्सल केलं ते. आणि बरं झालं कॅन्सल केलं, कारण आबाळ भरपूर आहे, ऊनच आलं नाही आज. तर जेव्हा कधी म्हणजे चांगलं ऊन पडेल ना तर तेव्हा मी बटाट्याचे वेफर्स करणार आहे. तर आता बघा सकाळचं काय चालू आहे, बरोबर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. देवपूजा वगैरे आटपलेली आहे आणि रात्रीच सगळं जे आहे ना ते आटपून घेतलेलं होतं, क्लिनिंगचं जे काम होतं, क्लिनिंगचं डस्टिंगचं. तर आता आयुष अभ्यास करत बसलेला आहे, आज आहे त्याची परीक्षा. काय करतेस ते नक्की?
पाठ करतोय शेप्स.
शेप्स काय पाठ करायचे?
नाव पाठ आहेत पण शेप्स नाही लक्षात राहिली तर कसं काढायचं? मीच म्हणते स्क्वेअर शेप काढा. आता स्क्वेअर शेप असा काढला तर अर्धाच मार्क भेटतील म्हणून ते लिहितोय न बघता.
हां, झालंय ना तुझं सकाळी उठून नक्की?
झाले की इंग्लिशचं झालंय, मॅथ्सचं हेच राहिलं होतं तेवढं.
बघा.
अँगल सगळे पाठ आहेत.
हम्म, मी चहा ठेवते, करतो वर.
हे बघ.
तर आयुषची परीक्षा होती, त्यामुळं आयुष लवकर उठला होता माझ्याबरोबर.
नीट नीट कर व्यवस्थित, अभ्यास कर लवकर.
तर साडेपाच पावणे सहा वाजता जाग येतेच येते. तब्येत बरी नव्हती त्यामुळं आज मी सहा वाजता उठलेले आहे, तरीसुद्धा माझी सगळी कामं अगदी व्यवस्थित झाली. त्याचं हेच कारण की रात्रीचं तुम्ही रुटीन पाहिलं असाल सुरुवातीला, सगळी कामं मी आधीच आटपून ठेवली होती. तर त्याचं पाठांतर वगैरे सगळं व्यवस्थित होण्यासाठी ना तो माझ्याबरोबर लवकर उठतो, पहाटेचं पाठांतर करतो. ज्यावेळेस परीक्षा असते त्यावेळेसच फक्त, नाहीतर एरवी मग तो ना आठ वाजता उठतो आणि मग दोन तासात त्याचं जे काय आहे तो आवरतो आणि दहा वाजता स्कूलमध्ये जातो. असं त्याचं रुटीन आहे. तर तर असो ताईंनो, सकाळी सकाळी पहा चहा ठेवलेला आहे. चहा छान उकळत आहे. उकळून आटल्यानंतर त्यावर झाकण ठेवलेलं आहे. आणि चला आता तुमच्याबरोबर एक गोड रेसिपी शेअर करते.
तर आता आपण ना करणार आहोत गाजराचा हलवा. तर गाजर हलवा करण्यासाठी ना कोणाला खवा लागतो, कोणाला मिल्क पावडर लागते, पण विदाऊट मिल्क पावडर आणि खवा न वापरता आपण गाजराचा हलवा कसा करायचा याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पॅन छान तापवून घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि गाजर खिसून घेतलेले आहे. जवळजवळ हे पावशेर गाजर आहेत. तर आपल्याला ना ते एक मिनिटभर ना छान तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे. परतवून झाल्यानंतर छान असं तुपाचा वास येईल. तुपाचा वास आल्यानंतर आपल्याला ना दुधावरची साय आणि एक कपभर दूध यामध्ये घालायचं आहे. म्हणजे काय होईल की मिल्क पावडर जरी नसली आणि खवा जरी नसला तरी अगदी खवा घातल्यासारखाच गाजराचा हलवा हलव्याची जी टेस्ट आहे ती तशीच लागते. तर बघा आता थोडीशी साय घेतलेली आहे दुधावरची आणि दूधही जास्त नाही, अगदी थोडंसं घेतलेलं आहे. आता आपल्याला छान या दुधामध्ये ना गाजर हे शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला बघा छान परतून घेतल्यानंतर ना मी झाकण ठेवून देणार आहे आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. गाजर शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. झाकण ठेवून एक पंधरा मिनटं आपल्याला शिजवायचं आहे, पण अधूनमधून सतत हलवं राह हलवत राहायचं आहे, नाहीतर पहा थोडासा करपण्याची शक्यता असते. तर मी इथे दुसरं काम करत होते, त्यामुळं थोडंसं माझं दुर्लक्ष झालं, पण काही करपलेलं नाही आहे, थोडंसं असं जरा छान आटलेला आहे. तर बघा आता खूप छान असा ड्राय झालेला आहे आणि शिजलेलासुद्धा आहे. तर आता आपण यामध्ये ना साखर घालून घेऊया. साखर घातल्यानंतर पुन्हा त्याला पाणी सुटेल, तर आपण छान हलवून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे. साखरेचं पाणी आटल्यानंतर हलवा जो आहे आपला तो छान असा ड्राय होईल आणि खूप छान दिसेल, मऊसूत असा झालेला होता. मी कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घातलेले नाही आहे, तुम्ही घालू शकता. तुम्ही यामध्ये चेरीसुद्धा घालू शकता बारीक कट करून, खूप छान लागते चेरीसुद्धा. तर आपल्याला वेलची जायफळ घालायचं आहे आणि मस्त असा आपल्याला हलवा करायचा आहे. तर बघा किती छान असा मऊसूत असा हलवा झालेला आहे आणि ड्रायसुद्धा झालेला आहे. तर घरात सगळ्यांना खूप हा हलवा आवडला तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. गरजेचं नाही की हलव्यासाठी आपल्याला खवाच असायला पाहिजे किंवा मिल्क पावडर असायला पाहिजे, घरी आहे त्या साहित्यात आपण करू शकतो.
ए देवा देवा, चला उठा उठा उठा, चला चला गणपतीला चला, उशीर झालाय. हा चला चला गणपतीला, चला गणपतीला. येतो ना तू गणपतीला? चला लवकर. Very good boy.
आता ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहे त्यांना माहिती असेल की लहान मुलांना उठवणं आणि स्कूलसाठी तयार करणं किती अवघड आहे. आता कामं तर सगळी झालेली आहेत, टिफिनची पण तयारी झालेली आहे, वांग्याची भाजी केलेली आहे, भात आणि चपात्या झालेल्या आहेत. देवांशला मी आता उठवते आणि स्कूलसाठी रेडी करते. तर देवांशचं कसं असतं, सकाळी सकाळी त्याचा मूड ऑफ असतो आणि स्कूलचं नाव काढलं तर मग अजूनच चिडतो. तर त्याच्यामुळं त्याला इकडं जायचं आहे, चल बाबा गार्डनला जायचं आहे, मंदिरात जायचं आहे, असं करून उठवावं लागतं आणि मग त्याला तयार करावं लागतं.
तर आता त्याला उठवून बेडरूम सगळे आवरून घेणार आहे. हॉल, किचन सगळं आवरलेलं आहे, अंगण वगैरे. तर बेडरूमसुद्धा आवरून घेते. आणि हल्ली काय होते की आता मला देवांशला ना सोडायला जावं लागतं आहे, त्यामुळं दहा वाजता त्याला सोडायला जायच्या आत माझं सगळे जे काम आहेत ना ते आवरली पाहिजेत. आता आलेले आहे किचनमध्ये आणि जरा सगळी कामं करून दमल्यासारखं होतं, त्यामुळं मग थोडासा चहा घेते. आणि आज तर उपवास आहे संकष्टी असल्यामुळे, आणि साबुदाणासुद्धा मी भिजत घातलेला नाही आहे. काय होतं साबुदाणा खिचडी केली ना की खाल्ल्यानंतर पित्त होतं, दिवसभर माझं डोकं वगैरे दुखतं, त्यामुळं मी संकष्टीला काही खात नाही. फळं एखाद दुसरं फळ खाते, पण फळं पण मला फारशी लहानपणापासून आवडत नाही, मग त्यामुळं चहा आणि कॉफीवरच जास्त माझा भर असतो. तर काळा चहा मी सकाळी सकाळी पित आहे, पण इथे शांतपणे आयुष पिऊ देणार नाही आहे, कारण आता सकाळची त्याची आज त्याची परीक्षा आहे, तर सकाळी सकाळी त्याने जे पाठांतर केलेलं आहे तर तेच तो माझ्याकडनं परत करवून घेत होता की झालं आहे की व्यवस्थित तू बघ. तर म्हटलं चला थोडा वेळ आहे माझ्याकडे सुद्धा, तर तुझं मी पाठांतर घेते. आता चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर स्कूलची तयारी आवरावर सुरू होणार आहे. केस जे धुतले होते मी ते छान आता वाळलेले आहे, त्यामुळं छान अशी वेणी घातली आणि आता मशीन मला लावायची आहे. तर मशीन कशी स्वच्छ करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करते. एक मस्त असं लिक्विड किंवा टॅबलेट्स म्हणूया आपण, ते मी आणलेलं आहे आणि त्याने ना खूप छान मशीन अशी स्वच्छ होते. पार्ट टू पार्ट कसे स्वच्छ करायचे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बाथरूम आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मशीन कपड्याची मशीन लावलेली आहे. त्याचबरोबर आता सगळ्यांची जेवणं झालेली आहे, तर आता भांडे वगैरे घासून घेतलेले आहे. तर तुम्हाला बाजूला भांडे दिसतच असतील, भरपूर अशी भांडे मी पालथी घातलेली आहेत. तर चला आता सगळी कामंसुद्धा झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि आजचा दिवस मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेबारा, एक वाजत आले असतील. तर छान अशी कॉफी करते, कॉफी पिते आणि कॉफी पीत पीत आता मी एडिटिंग करणार आहे. तर आता हे शेवटचं जे ताट राहिलं होतं तर ते दि संध्याकाळपर्यंत तसंच पडलं असतं. तर आयुषचे पप्पा जेवले होते, तर हे ताटसुद्धा घासून टाकते आणि कट्टा स्वच्छ, घर स्वच्छ आणि आता एडिटिंग करत बसते. तर असो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा अपलोड करेन ना व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक नक्की करा. बाय.